आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधून SC प्रवर्गातून वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हाप्रमुख यांच्या पत्नी सौ सीमा महावीर कांबळे यांची दमदार एंट्री होणार असल्याचे या प्रभागातील मतदारांच्यातून बोलले जात आहे. सौ सीमा महावीर कांबळे या अनेक बचत गटांच्या महिलांना संघटित करणे, त्यांना न्याय मिळवून देणे, त्यांच्या हाताला काम मिळवून देणे, त्यांच्या कौटुंबिक समस्या सोडवणे अशा अनेक सामाजिक कार्यात त्या उत्स्फूर्तपणे सहभागी असतात. त्याचबरोबर त्यांचे पती गेली 10 वर्षे वंचित बहुजन आघाडीचे कार्य करीत होते. त्यांनी देखील या प्रभागात अनेक गोरगरिबांच्या समस्या सोडविलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाला बळकट करण्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये त्यांची मोलाची साथ मिळालेली होती. या सर्व शिदोरीवर सौ सीमा महावीर कांबळे या पती व पत्नीने केलेल्या समाजकार्याची मतदार दखल घेतील, यासाठी मतदारांचा आशीर्वाद व निवडून येण्यासाठी या प्रभागात धडाकेबाज प्रचार करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.